नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या shetkari Mitra या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या कपाशीवरती तिसरी फवारणी घेत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता काका पेट्रोल पंपाने कपाशीवरती तिसरी फवारणी घेत आहे. खूप ओझं आहे, पण काय करणार, मजबुरीनं घ्यावंच लागतं. तर चला मग बघूया आपली कपाशी, बघून घ्या तुम्ही कशी आहे खतरनाक. <laughs> तण वगैरे नाही आहे, कारण मागच्या व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, वखरून वगैरे घेतली. चला मग बघूया आपण कोणती कपाशीवर फवारणी घेतली. तर
आहोत आपण कपाशीवरती तिसरी जी फवारणी आहे ती कोणती घेत आहोत. चला मग, सुप्रीमेट नावाचं हे आळाईसाठी आपण कपाशीवरती 30 ml एका टाकीसाठी हे वापरत आहोत. त्याच्यानंतर GU मसाल हे एक भुकटी पावडर आहे, ही 25 ग्रॅम ही आपण एका टाकीसाठी वापरत आहोत, जेणेकरून जे काय मवा पावसाळा असल्या कारणानं जे कपाशीवरती मवा वगैरे पडलेला आहे, जसं तुम्ही बघू शकता, हे बघा असा मवा आहे, या मव्यासाठी आपण ही वापरत आहे. त्याच्यानंतर 25 ml आहे थ्रायडेव, याचा पण अत्यंत चांगला उपयोग आपण या प्रोडक्टसाठी प्रोडक्टचा आपल्याला होणार आहे. ही 25 ml आपण आपल्या शेतामध्ये कपाशीवरती एका टाकीसाठी फवारणी करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, आता आपल्या कपाशीवरती फवारणी चालू आहे. तर ही आपण फवारणी घेत आहे एका टाकीला. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय. धन्यवाद. जय श्रीराम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय जिजाऊ. धन्यवाद.